गणेश उत्सवात दरवर्षी निर्माल्य दान उपक्रम राबवला जातो. यंदाही महापालिकेनं संपूर्ण शहरातील नदी तलावाच्या काठावरून तसंच शहराच्या चौका चौकातून विसर्जन कुंडांजवळ निर्माल्य एकत्र केलं, पण हे निर्माल्य पुईखडीच्या मोकळ्या मैदानावर टाकल्याचं दिसून आलंय. इथं दररोज खेळण्यासाठी येणारे खेळाडू आणि फिरण्यासाठी येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना मात्र त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. यंदाही घरगुती गणेशमूर्ती विसर्जनाच्या वेळी Kolhapur शहरवासियांनी पंचगंगा नदी, रंकाळा तलाव तसंच विविध ठिकाणी निर्माल्य दान केलं. मात्र हे निर्माल्य महापालिकेनं डंपरमधून पुईखडी इथल्या रिकाम्या मैदानावर टाकलंय. त्यामुळे सकाळ संध्याकाळ या ठिकाणी फिरायला येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना त्याचा त्रास होऊ लागलाय. प्रत्यक्षात हे सर्व निर्माल्य एकटी संस्थेकडे सुपूर्त करणं गरजेचं होतं. मात्र पुईखडीच्या मोकळ्या मैदानावर निर्माल्याचे डोंगर टाकण्यामागं महापालिका प्रशासनाचा काय हेतू आहे अशी विचारणा ज्येष्ठ नागरिक आणि खेळाडूंमधून होऊ लागली आहे. महापालिकेनं ही चूक सुधारावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.